नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरतीबद्दल या अगोदर सुद्धा मी अपडेट तुम्हाला देत आलेलो आहे. आत्ताची अपडेट खूप महत्त्वाची आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नगर परिषद भरतीमध्ये तीन हजार प्लस जागेंसाठी जाहिरात येणं अपेक्षित होतं. या संदर्भात शासन दरबारी परिपत्रकाची देवाणघेवाण पण झाली होती, पण काही कर्मचाऱ्यांच्या काय म्हणूया आपण काम न केल्यामुळे, प्रोसेस न केल्यामुळे ही जाहिरात येण्यासाठी उशीर होत आहे, नाहीतर याच्या अगोदरच जाहिरात येणं अपेक्षित होय. याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एका परिपत्रकाद्वारे मी देणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. शासनाचं एक नवीन परिपत्रक आलेलं आहे, पदभरतीबाबत सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहे. ह्या सूचना काय थोडक्यात आपण बघूया. तिकडे जाण्यापूर्वी मी याच्यापूर्वी पण सांगितलं होतं तुम्हाला, इग्नाइट अकॅडमीचे रिझल्ट बोलतात फक्त. इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी नगर परिषद भरतीसाठी तुम्हाला Recorded Batch अवेलेबल केलेली आहे. आता तुम्ही ही बॅच जॉईन करून अभ्यास स्टार्ट करू शकता. जेव्हा ॲड येईल तेव्हा जर आम्ही लाईव्ह बॅच घेतली तर लाईव्ह बॅच तुम्हाला याच फीमध्ये फ्रीमध्ये अलाउड असणार आहे. सो लगेच बॅच जॉईन करा. काही दिवसात अगदी एक दोन ह्या महिन्यामध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहे. या बॅचमध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्हिडिओ आहे, अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना असणार आहे, मोफत पी वाय क्यू विश्लेषण आहे, पीपीटी आणि पीडीएफ क्लास नोट सुद्धा उपलब्ध आहे, exam oriented test series with solution असणार आहे, वीकली डाऊट क्लिअरिंग सेशन आणि स्पेशल मेंटोरिंग माझं याच्यावर असणार आहे. याच्या अगोदर सुद्धा मी मागच्या वर्षामध्ये नगर परिषदेची बॅच घेतली होती आणि खूप चांगले रिझल्ट त्या बॅचमध्ये पण आले होते. सो आता ही परत बॅच तुम्ही जॉईन करून तुमचा रिझल्ट आणू शकता. सो लगेच ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा आणि जेव्हा लाईव्ह बॅच असेल ती बॅच तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल असेल. आरटीआयच्या माध्यमातून तुम्हाला पाठीमागे व्हिडिओ घेतला होता, मे एंडिंग पर्यंत किती कोणती पदं आणि किती पदसंख्या शिल्लक आहे, तर त्यानुसार आपण जर बघितले तर आठ पद पदसंख्या आपल्या समोर आल्या होत्या आणि टोटल पद दोन हजार दोनशे अठ्ठावीस आली होती. जानेवारी दोन हजार पंचवीस ची अपडेट तुम्ही बघितली असेल तर त्यामध्ये बत्तीसशे प्लस संख्या उपलब्ध आहे किंवा रिक्त अशी त्यावेळेस माहिती दिली होती. पण पदोन्नतीने जर काही भरती झाली असेल तर आता मे एंड पर्यंत आरटीआयच्या माध्यमातून आलेली माहिती आहे दोन हजार दोनशे अठ्ठावीस पद रिक्त आहे. त्यामधलं महत्वाचं पद सगळ्यांना आवडणार आहे कर निर्धारक प्रशासकीय सेवा, जवळपास सातशे दहा पद आहेत. त्याचबरोबर लेखापाल, लेखा परीक्षक यासाठी सुद्धा खूप चांगली पदं एकशे शहाण्णव पदं आहेत. बाकीचे अग्निशमन सेवा, स्वच्छता निरीक्षक अजूनही यामध्ये पदं आहेत, ही आठच नाही अजून सुद्धा पदं यामध्ये ऍड होणार आहे. लेखा लिपिक, वरिष्ठ लिपिक सुद्धा पदं याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. त्याबद्दल पण एक माहिती आपण घेतली होती बघा, तीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आपण एक माहिती घेतली आरटीआयच्या माध्यमातून. त्यामध्ये वरिष्ठ लिपिक लेख लिपिक टंकलेखक जाहिरात बघितली तर रिक्त जागा बघितल्या तर तेराशे त्र्याऐंशी जागा रिक्त आहे. ऐंशी टक्के जागा जरी भरल्या आठशे ते नऊशे जागा या पदासाठी सुद्धा नगर परिषद भरतीमधून येण्याचे चान्सेस असणार आहे. या संदर्भात आलेले नवीन परिपत्रक म्हणजे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. हे महाराष्ट्र शासनाचं नगर परिषद प्रशासन कडनं आलेलं परिपत्रक आहे. कुणासाठी गेलं हे परिपत्रक? तर सगळे जेवढे जिल्हाधिकारी आहेत त्या जिल्हाधिकाऱ्यांना हे पत्रक गेलंय. पत्रकाचा विषय होता राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क गट ड रिक्त पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत. हे स्पष्ट शब्दामध्ये यांना ताकीद पण या पत्रकाच्या माध्यमातून दिलेली आहे, कारण हा वेळ खूप लावत आहे. म्हणजे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या नगरपालिका किंवा नगर परिषद या ठिकाणी पदभरती आतापर्यंत होणं अपेक्षित होतं. त्यांनी सगळे पाठीमागचे संदर्भ पण दिलेले आहेत, सगळे आदेश पण दिलेले आहेत. त्यात त्यांनी म्हटलंय, माननीय महोदय महोदया, या सगळ्यांचं मी वाचन इथे करत नाही. यात त्यांनी सांगितलेलं काय, सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या असून, म्हणजे सरळ सेवेने हे गट क गट क चे नगर परिषदेचे पद भरण्यात यावे आणि त्या संदर्भातल्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्याकरता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आली आहे, ऑलरेडी केलेली आहे अशी माहिती त्यांनी प्रस्तावनेत दिली आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलंय की या गट क आणि गट ड साठी टी सी एस आणि I B P S या दोन कंपन्यांची निवड केलेली आहे. उक्त शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर वरील दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी असे नमूद करण्यात आले आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या समितीच्या अंतर्गत दोघा कंपनीपैकी एका कंपनीची निवड करून ही प्रक्रिया तात्काळ राबवावी असं पण सांगण्यात आलं आहे. यामध्ये अजून बघा, वारंवार बघा त्यांचा मुद्दा काय, प्रणालीद्वारे वारंवार आढावा बैठक आम्ही घेतलेल्या आहेत, तरी सुद्धा यावरती जिल्हाधिकारी त्यांच्या अखत्यारीत असलेल्या समितीने अजूनही याबाबत अपडेट केलेलं नाहीये. सो त्यांनी सांगितलंय काय, सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत शासनाकडून निवडण्यात आलेल्या कंपनीशी सामंजस्य करार करण्यात आलेला नाही व या जाहिरात करण्याबाबत या व नाही वा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेले नाही असे संचालनाच्या निदर्शनास आले आहे. म्हणजे एवढं सगळं सांगून सुद्धा वारंवार आढावा बैठक घेऊन सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, तरी पण अजूनही कंपनीचा करार फायनल नाहीये आणि अजूनही तुम्ही जाहिरात दिलेली नाहीये असं निदर्शनास आलेलं आहे, असं दिसतंय. पण त्याच्या अंडर शेवटचा पॅराग्राफ काय सांगतो बघा, याद्वारे आपणास कळवण्यात येते की सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. त्यामुळे प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण स्वतः जातीने लक्ष देऊन नगर परिषद नगरपंचायतीमधील गट क गट ड च्या स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत सरळ सेवेने भरावयाच्या पदसंख्या निश्चित करून घेऊन उक्त दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी व त्यांच्या समेत सामंजस्य करार करून कार्यक्रम रूपरेषा वेळापत्रक तयार करून जाहिरात प्रसिद्ध करावी असं सांगण्यात आलेलं आहे. वरीलप्रमाणे विहित वेळेत कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी विनंती कोण सांगतंय? मनोज रानडे, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय.
यांच्याकडनं हे व्यवस्थित प्रॉपर हे लेटर गेलेलं आहे. खूप उशीर होत आहे. या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं जानेवारीमध्ये, जानेवारी फेब्रुवारीमध्ये पण की नगर परिषदेच्या हालचाली चालू आहे, जाहिरात येणं अपेक्षित आहे. ती जाहिरात यायला हवी होती मे मध्येच, पण अजूनही जाहिरात आलेली नाहीये. त्या संदर्भात अजून करार पण झाले नाहीये, पण आता तात्काळ करार करून जाहिरात द्यावी असं यांचं म्हणणं आहे. सो ही जाहिरात येण्याची शक्यता तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं, जाहिरात जून जुलैमध्ये जून जुलैमध्ये जाहिरात येणारच आहे. तुम्ही तयारीत राहा. आणि ज्यांना वाटतंय ऍड आल्यावरती तयारी करायची त्यांनी नेहमीप्रमाणे गोदडे घेऊन झोपून घ्या, कारण पाऊस चालू आहे, निवांत झोप येते, मस्त झोप लागते, बारा बारा तास झोपू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाहीये. पण ज्यांना वाटतंय सर मी या ऍडसाठी वाट बघत होतो किंवा ह्या ऍडमधून मला हे पद पाहिजे, यासाठी मला अहोरात्र मेहनत घ्यायची सर, त्यासाठी तयारीला लागा. या संदर्भात पुष्कळ व्हिडिओ मी घेतलेले आहे किंवा अजून तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये टाका, मी त्याच्यावर अजून अपडेट घेईल तुम्हाला. पण पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही जर बघितले नगर परिषदेचे, त्यावरती डिटेलमध्ये सगळी माहिती मी दिली, प्रत्येक पदाची माहिती पण मी सांगितलेली आहे. अजून तुम्हाला काही अपडेट लागली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्यासाठी आम्ही सगळी गोष्टी अपडेट करून देत असतो आणि तुमच्यामुळेच आम्ही वन मिलियन पर्यंत पोहोचलेलो आहोत. सर तुमच्यासाठी आम्ही सर्व करतोय, सर्व करताना तुम्हाला मार्गदर्शन पण करतो, त्याचे छोटे मोठे चार्जेस आम्ही घेत असतो. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची बॅच ही अवेलेबल आहे. रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच फार कमी फीमध्ये एकोणीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. आत्ताच तुम्ही तयारी लागत असाल आणि तुम्हाला वाटत असेल मार्गदर्शनाची गरज आहे, आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की या बॅचच्या माध्यमातून तुमचा अभ्यास खूप चांगला होणार आहे, कारण ह्या बॅचमध्ये शिकवणारी team T C S I B P S पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवते. ह्या बॅचमध्ये शिकवणाऱ्या टीमला T C S I B P S pattern माहिती आहे. सो तुम्हाला सुद्धा कमी वेळेत लवकर आणि चांगला अभ्यास आणि स्कोर वाढवायचा असेल तर बॅचची मदत नक्की घ्या. ह्या बॅचमध्ये अनलिमिटेड व्हिडिओ, अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना, मोफत पीवाय क्यू आहे, T C S I B P S चे मोफत पीवाय क्यू विश्लेषण आहे, पीपीटी आणि पीडीएफ स्वरूपात क्लास नोट्स आहे, exam oriented test series with solution आहे, weekly doubt clearing session, special mentoring माझा स्वतःचा असणार आहे. सो तयारीला अजिबात मागे पुढे पाहू नका. ही फार कमी फीमध्ये तुम्हाला हे सगळं अवेलेबल करून देतोय. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर या हेल्पलाईन नंबरला लगेच कॉल करा आणि तयारीत राहा विद्यार्थ्यांनो. जून जुलैमध्ये जाहिरात मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि आता यातनं आपलं पद घ्यायचंच आहे. सो हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.